हे बघा, जेव्हा योजना सुरू झाली, जुलै दोन हजार चोवीसमध्ये योजना सुरू झाली होती, तेव्हापासून दर महिन्याला म्हणजे पैसे जमा होत होते, म्हणजे महिन्याच्या महिन्या पैसे जमा होत होते. परंतु या दोन चार महिन्यापासून आपण बघत आहोत की वेळेवर जो पैसा आहे, वेळेवर वेळेवर जो हप्ता आहे तो हप्ता काही जमा होत नाही आहे, वेळेवर हप्ता येत नाही आहे. त्यामुळे आता जो काही जून महिन्याचा हप्ता आला तुम्हाला जुलैमध्ये आला, त्यानंतर जुलैचा हप्ता देखील आपल्याला पाच ऑगस्टपर्यंत येणे अपेक्षित आहे. हो, निधी जरी मंजूर झाला, हे बघा निधी तर मंजूर झालेला आहे तीन हजार सहाशे कोटी रुपये, परंतु पैसे येण्यास टाईमच लागेल. पाच ऑगस्टपर्यंत सर्वांना पैसे येऊन जातील, म्हणजे पुढील आता दोन चार दिवसात पैसे सर्व बहिणींच्या खात्यामध्ये पडणार आहेत. हो, दोन चार दिवसात पैसे सर्वांच्या खात्यामध्ये पडणार आहेत. ही सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे बहिणींसाठी. ओके, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.